वैभववाडीच्या एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये आम्ही आता इथे वैभववाडीचे सगळे आमचे तालुका प्रमुख मंगेश लोके असतील, नंदू शिंदे असतील, रोहित पावसकर असतील आणि सर्वच आमचे पदाधिकारी आहेत आणि ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी आज एम एस सी बीच्या या कार्यालयावरती धडक दिलेली आहे. खरं म्हणजे ही धडक दिली कशासाठी, तर हे स्मार्ट मीटर जे अदानीचे मीटर आहे ते जबरदस्ती बदलण्याचं काम एम एस सी बीचे मंडळी किंवा अदानीची माणसं करत आहेत, म्हणून ही आज आम्ही धडक दिलेली आहे. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. इथे चव्हाण साहेब इथे बसलेले आहेत आणि चव्हाण साहेबांमार्फत आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठच्याही नागरिकाची, म्हणजे वैभववाडीतल्याच असतील किंवा sindhudurg जिल्ह्यातल्या असतील, कुठच्याही नागरिकाची जर लेखी तुमच्याकडे मागणी असेल तरच तुम्ही हा मीटर बदलायचा आहे, त्याच्याशिवाय तुम्ही हा मीटर बदलू नये. कारण समजा माझी मागणी आहे, मी सुशांत नाईक यांनी जर मागणी केली आहे, मंगेश लोके यांनी मागणी लेखी जर केली, ते लेखी पत्र तुमच्याकडे पाहिजे तरच तुम्ही तो मीटर बदलण्याचा अधिकार त्या जे अदानीची माणसं आहेत त्यांना द्यावा, नाहीतर अन्यथा ह्याला तुम्हाला नागरिकांच्या रोषाला समोर जावं लागेल. अनेक मीटर जे आहेत, कोकणातली मंडळी अशी आहेत की जे आज इथे राहताय इथे राहत नाहीत, फक्त घरं त्यांची बंद असतात आणि ते मुंबईला राहतात. अशा लोकांचे जबरदस्ती मीटर ह्या लोकांनी बदललेले आहेत, कारण त्यांची घरं बंद त्यांना मिळालेली होती, त्यामुळे त्यांना जबरदस्ती मीटर बदललेले आहेत. आणि त्यांची आता ते मुंबईवरून जेव्हा येतील तेव्हा त्यांच्या हातात मोठी बिलं म्हणजे पंधरा वीस हजारची बिलं जेव्हा हातात पडतील तेव्हा त्यांना ती जाग येईल की आमचा हा मीटर अदानीचा मीटर बसलेला आहे. त्यामुळे आम्ही अशा मीटरवाल्यांना पण सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांची लेखी तक्रार या एम एस सी बीच्या मंडळींकडे करावी आणि जो अदानींचा मीटर लावलेला आहे तो तुम्ही आधीचा एम एस सी बीचा जो मीटर आहे तो मीटर त्यांना लावून त्यांना द्यावा, अशी लेखी आश्वासन आम्हाला एम एस सी बीचे अधिकारी देणार आहेत आणि ते आम्ही थोड्या वेळाने घेऊ त्यांच्याकडनं आणि तुमच्याकडे प्र प्रसारमाध्यमाकडे सादर करू. खरं म्हणजे आम्ही असा पण प्रश्न मांडलेला आहे की तुम्ही बघा ह्या हे सगळं अदानीच्या ताब्यात जात आहे, पुढे तुमच्या नोकऱ्यासुद्धा ह्या मा माळी साहेबांची असेल, आम्ही माळी साहेबांशी पण कॉन्टॅक्ट केला, इथल्या चव्हाण साहेबांशी कॉन्टॅक्ट, तुमची पण नोकरी धोक्यात आहे, इथले वायरमॅनची नोकरी धोक्यात आहे. जेव्हा हे अदानींच्या ताब्यात जाईल तेव्हा तुम्ही का म्हणून काय म्हणून तुमच्या नोकरीला ठेवणार आहेत तुमच्या तुम्हाला हे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरती नागरिकांवरती जबरदस्ती कुठचीही करू नका. आणि मला सगळ्यांना म्हणजे आव्हान आम्हाला करायचं आहे, सगळ्या लोकांना असतील, वैभववाडीतल्या नागरिकांना असेल, की तुम्ही हा स्मार्ट मीटर लावून घेऊ नका, ह्याचं तिप्पट चौपट बिल येतं आहे. त्यामुळे तुम्ही हा स्मार्ट मीटर लावायचं, तुम्ही जर कोणी तुमच्याकडे दारात आलं आणि जो तो बदलायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही तुम्ही लावून घेऊ नका, असं आम्हाला नागरिकांना आव्हान करायचं आहे sindhudurgaतल्या. आणि sindhudurgaतल्या पालकमंत्र्यांना पालकमंत्र्यांनी नितेश राणे सुद्धा आव्हान लोकांना केलं पाहिजे आणि या अदानींच्या यांना घेऊन बसलं पाहिजे आणि हे मीटर जबरदस्ती बदलू नयेत याच्यासाठी कुठची तरी मिटिंग घेऊन हे आदेश दिले पाहिजेत, नाहीतर हे असेच बदलत राहतील. आता ह्या हा सरकारने म्हणजे कालही कालच परब साहेबांनी, अनिल परब साहेबांनी विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित केला होता आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांचं सुद्धा म्हणणं आलेलं आहे की कोणाचीही जबरदस्ती हे मीटर बदलले जाणार नाहीत. नागरिकांची जर तक्रार असेल, नागरिकांनी जर लेखी याच्यामध्ये दिलं असेल तरच हे मीटर बदलले जातील, अन्यथा ह्या नागरिकांच्या रोषाला, आक्रोशाला ह्या एम एस सी बीला सामोरं जावं लागेल. ह्याच्या जर हे जबरदस्ती मीटर परत एकदा बदलले तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोर्चा एम एस सी बीच्या कार्यालयावर नेऊ आणि इथल्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना बसायला पण ह्या एम एस सी बीमध्ये देणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
कनेक्शन कापू नये म्हणून सांग.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पण आव्हान आम्ही यांना केलेलं आहे, जे मीटर बदललेले आहेत आणि वाढीव जी बिलं आलेली आहेत त्यांचे मीटर काप त्यांचं जर लाईट बिल मोठ्या प्रमाणात आले असेल आणि त्यांची बिलंसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, दोन तीन महिने झाली आहेत, आणि ती मीटर बिलं लवकरात लवकर त्या नागरिकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोहोचावीत आणि जर ती बिलं पोचली असती, पोचल्यानंतर त्यांना अवधी देण्यात यावा, नाहीतर त्यांची लाईट जर कापण्यात आली तरी आमच्याशी शिवसेनेशी संपर्क साधावा, नाहीतर शिवसेनेची ही गाठ आहे, कुठचीही मीटर कापला जाऊ नये. म्हणजे सरकारी सरकारी मीटर आणि कॉम्प्लेक्समध्ये समजा एखादा फ्लॅट बंद असेल तर डायरेक्ट ते मीटर बदलतात फॉल्ट म्हणून, त्याचा फॉल्ट काही नाहीये, ते मीटर बंद आहे.
हो, फॉल्ट आहे म्हणून सांगता नाही बदलून घेतात, फॉल्ट आहे म्हणून.
आणि अशा ठिकाणी आता आता आम्ही ज्या ठिकाणी स्मार्ट मीटर घेतलेत ना साहेब, तुमच्याकडनं बिल यायचं एम एस सी बीचं एक हजार रुपये जास्ती असतं, आता तीन हजार पाच हजार रुपये येतं बिल.
आता पाच हजार रुपये आले, पाच रुपये येतात डायरेक्ट.
दोन तीन पटीने वाढले डायरेक्ट.
म्हणजे इतका लोकांना भुर्दंड पडतोय आणि हे अदानींच्या घशात जाणार आहेत सगळे, तुमचा काय विषय नाही.
सगळे पैसे
आणि तुम्हाला हे सांगून ठेवतो, तुम्ही तुम्ही हे करताय ना साहेब, उद्या अदानींच्या सगळं ताब्यात गेलं की तुमच्या खुर्च्या खाली होणार आहे.
कंपनीत करणार ना.
प्रायव्हेटाईज
तुम्ही कशाला
तुम्ही
प्रायव्हेटाईज
तुम्ही कशाला करता,
लोकांबरोबर राहा,
प्रायव्हेटायझेशन झालं तर तुमचं काय करणार?
तुम्ही लोकांवर राहा ना,
हा तर तुमच्या खुर्च्या वाचतील.
तुमच्या खुर्च्या खाली होणार साहेब. हे तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये. हे अदानी कोणाला ठेवणार, हे
नाही नाही,
साहेब,
सगळं डिजिटल करणार, तुमचा काय विषय आहे ना, रिचार्ज मारल्यानंतर लाईट चालू,
सर, आमचं म्हणणं
विषय संपला.
तुमचा काय संबंध आहे?
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, ते जुने मीटर बदलायचे,
साहेब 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 मी काय म्हणतोय, त्या एक दिवशी मीटर लावला नाही, म्हणजे त्याचा लॉक घराला लॉक लॉक होता, त्या दिवशी त्याची चोरी झाली माणसाची.
हा, तुम्ही आता काय करा, त्यांचे ज्यांचे ज्यांचे कंप्लेंट तुमच्याकडे आलेले आहेत आता त्यांचे लेखी कंप्लेंट, त्यांचे परत मीटर आहे तसे लावा.
त्यांचे मीटर जुने लावायचे, जुने आहे तेच
हा,
त्यांनी जबरदस्ती
पाहिजे.
आणि त्या वायरमॅनला सांगा नेऊन लावायला.
लावलेले आहेत, जबरदस्ती करून लावलेले आहेत. तुम्ही काय करणार याच्यावर निर्णय घ्या आजच्या आज आम्हाला सांगा.
हो, चांगले चांगले मीटर होते बदलले, सुस्थितीत होते मीटर, काय त्यांची अडचण नव्हती.
बदलले आहेत ना, लावायला सांगा तुम्ही,
क्वालिटी नवीन ठीक आहे.
हा, लावायला सांगा साहेब.
क्वालिटी असेल तर शंभर टक्के तुम्ही बदला, तो काय विषय नाही.
बिलं भरणार नाही साहेब, तो करून सांगा त्यांना, बिलं
फॉल्ट फॉल्ट होता काय तो?
मीटर मीटर बिल
भरणार नाही.
फॉल्ट होता काय?
भरणार नाही,
भरणार नाही,
फॉल्टी बोलून नाही होत.
मी सांगतो काय
नाही नाही, मीटर मीटर जर परत काढायला आला तर मीटर काढायला पण द्यायचे नाही.
फॉल्टी नाही. मीटर बंद पडत असेल किंवा काहीतरी हा, मग फॉल्टची
जाऊ दे, अदानीचे एक मीटर फुकट
मुंबईवाल्यांचेच बदलले.
तेच फॉल्टची कॅटेगरी काय होती?
बरोबर
जास्त मुंबईवाले
तुम्ही बोलताय कसलं
गेले
तसंच तसंच करतात,
फॉल्टी आहे?
गावातले वायरमॅन.
तसंच करतात ना
नाही नाही, तसं नाही. पहिले मुंबईवाले पकडले, नंतर गावातले.
साहेब. हे टार्गेट तुम्हाला
आम्ही आम्हीच मुंबईला राहतो, पहिले सांगतो.
पहिले आम्हाला पकडलं, नंतर गावातले ज्यांना कळत नाही त्यांना पकडलं.
हा, हा, त्यांना पकडलं.
हे असं झालं, पण बोलायला कोण नाही.
ए बोल नको.
ते करा दोन दोन.
त्यामध्ये मुद्दे आता आपण काय माहिती आहे?
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.